नमस्कार मित्रांनो, आज आपण नवीन बोधकथा घेणार आहोत. बोधकथेचं नाव आहे वाईट गोष्टीचा अंत हा वाईटच होत असतो. चार मित्र एकत्र येऊन चोरी करतात, आपापसात वाटून घेतात. हे असं बऱ्याच दिवसापासून चालत येतं. एका ठिकाणी ते मोठ्या बँकेवरती दरोडा टाकतात, त्यामध्ये त्यांना खूप सोनं नाणं आणि खूप पैसे मिळतात. ते चौघही एकत्र येऊन एका जंगलामध्ये जातात. जंगलामध्ये एका झाडाखाली तपस्वी साधू महाराज तप करत बसलेले असतात आणि त्यांना त्या गुहेकडे जाताना बघून त्यांना उपदेश देतात की बाळांनो, तिकडं जाऊ नका, तिथं गेलेला माणूस आजपर्यंत पुन्हा जिवंत वापस आलेला नाही आहे. पण ते चौघही लोक काही ऐकत नाही, ते त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात. आणि ते साधू महाराजांना समजलेलं असतं की हे चोरी करणारे चोर आहेत, तरी पण साधू महाराजांचं जे उद्देश असतो की कुठल्याही व्यक्तीचं वाईट होऊ नये म्हणून ते त्यांना योग्य मार्गदर्शन करतात. पण ते काही ऐकत नाही, ते जातात, तिथं जाऊन बसतात. बसल्यानंतर चौघांमध्ये अशी चर्चा होती की आपलं झालंय, वाटणे तर करूच, पण आपल्याला खूप भूक लागलेली आहे, आपण काहीतरी खाण्याची व्यवस्था करू. त्यामधले दोन लोक म्हणतात की आम्ही दोघं जण इथं पाण्याची व्यवस्था करतो, तुम्ही दोघांनी बाजारात जाऊन काहीतरी खाण्यासाठी जेवण किंवा काहीतरी मिठाई वगैरे घेऊन या. तर तिथून ते दोघं जण बाहेर पडतात मिठाई आणण्यासाठी आणि ते मिठाई आणायला जातात. तोपर्यंत हे पाण्याची व्यवस्था करता करता यांच्या मनामध्ये वाईट विचार येतो की आपल्या या धनाचं जर आपण चार वाटे केले तर आपल्याला खूप कमी येईल सोनं. आपण दोघं जर एकत्र झालो, त्या दोघांना जर आपण संपवलं तर या पैशाचे, या सोन्याचे दोनच वाटे होतील आणि आपण आयुष्यभर पुन्हा आपल्याला चोरी करायची गरज पडणार नाही. हे दोघांचं एकमत या गोष्टीवर होतं. मग ते काय करतात, जे पाणी आणलेलं असतं पिण्यासाठी त्या पाण्यामध्ये विष टाकतात आणि दोघं ठरवतात आपण त्यांना आल्याबरोबर पाणी प्या, तुम्ही खूप थकून आला आहात असं म्हणून त्यांना आपण पाणी प्यायला देऊ आणि त्यांना संपवून टाकू. त्याच वेळेस ते दोन लोक येतात, खाण्यासाठी घेऊन येतात. खाण्यासाठी घेऊन आल्यानंतर मध्येच त्यांना साधू महाराज दिसतात आणि ते साधू महाराजांना म्हणतात ते का आमचे दोन मित्र त्या गुफेमध्ये आत आहेत, आम्ही पण 2 तासापासून तिथंच होतो, आम्हाला कोणालाही काहीच झाले नाही, असं चुकीचा उपदेश कोणाला करू नका. त्यावर साधू महाराज उच्चारतात की तुम्हाला त्याची प्रचिती थोड्याच वेळात येईल म्हणून. मग ते पुन्हा गुहेमध्ये जातात आणि जेवणाची व्यवस्था तिथं समोर करतात आणि त्याच वेळेस तिथं असलेले दोघंजण त्यांना पाणी पिण्याचा आग्रह करतात. पाणी घ्या, तुम्ही बाहेरून आलात. पाणी पिल्याच्या नंतर त्या विषारी पाण्यामुळे यांचा अंत होतो. पण मग यानंतर दोन मित्र हे काय म्हणतात की आपण काय करू, आता जेवण करू. जेवण केल्याच्या नंतर आपण आपलं दोघांचं सोनं वाटून घेऊन इथून निघून जाऊ. पण जेवण केल्याच्या नंतर, जेवण खाल्ल्याच्या नंतर, मिठाई खाल्ल्याच्या नंतर त्या मिठाईमध्ये पण विष असतं. विष कशामुळं असतं की जसं ह्या दोघांनी विचार केलेला असतो, या दोघांना आपण संपू आणि सोनं आपण दोघंजण वाटून घेऊ. त्याचप्रमाणे हे बाजारात गेलेले दोन मित्र, या दोघांनी ठरवलेलं असतं जेवणामध्ये यांना विष खाऊ घालू आणि यांना दोघांना पण आपण संपवून टाकू. यामध्ये यांनी जेवण केल्याच्या नंतर यांचासुद्धा अंत होतो. साधू महाराजांचे वाक्य हे खरे ठरतात. त्या गुहेमध्ये गेल्यानंतर चौघा जणांचा करुण अंत होतो. आणि याच्यामध्ये एक गोष्ट आपल्याला शिकायला भेटते, जे लोक प्रामाणिकपणे काम करत नाही, जे चुकीच्या मार्गाने काम करतात, ते कधी एकमेकाशी प्रामाणिक राहू शकत नाही. याच्यातून ही शिकवण आपल्याला भेटते. त्यामुळे विश्वास कोणावर ठेवायचा, संगत कोणाबरोबर करायची, या गोष्टीची पण शिकवण आपल्याला याच्यातून भेटते. आणि वाईटाचा अंत हा वाईटच होतो, असं या कथेचं नाव आहे. याच्यातून खूप काही शिकायला भेटलं असं अशी अपेक्षा करतो. धन्यवाद मित्रांनो.